अर्पित मी प्रभूला, जीवन हे माझे सारे. स्वीकारुने प्रभू घे, हृदयी मला तुझ्या रे, हृदयी मला तुझ्या रे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. लूककृत शुभवर्तमानाच्या तेराव्या अध्यायातील आठव्या व नवव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, तेव्हा त्याने त्याला उत्तर दिले, महाराज, एवढे वर्ष असू द्या, म्हणजे मी त्याच्याभोवती खणून खत घालीन, मग त्याला फळ आले तर बरे, नाहीतर आपण ते तोडून टाकावे. सलग तिसऱ्या वर्षी अंजिराच्या झाडावर फळ शोधूनही न सापडल्यामुळे मालकाने माळ्याला ते तोडून टाकण्यास सांगितले. तो म्हणाला, ते झाड भूमीला भार होण्यापेक्षा तोडून टाकलेले बरे. येथे झाड म्हणजे इस्रायल राष्ट्र. प्रभू येशू ख्रिस्त देवाच्या राज्याची सुवार्ता सांगत असता व इस्रायलात सर्वत्र चमत्कार करीत असता त्याला त्यांनी पाहिले, तरी त्याला देवाचा पुत्र व तारणारा म्हणून स्वीकारले नाही व त्याच्या सांगण्यानुसार पश्चातापही केला नाही. तरी माळ्याने अर्थात प्रभू येशूने मध्यस्थ करीत त्या झाडाला आणखी एका वर्षाची संधी मिळावी म्हणून विनंती केली, कारण त्याला आशा होती की पुढील काळात किमान काही इस्रायली पश्चाताप करतील व नरकाच्या नाशापासून स्वतःला बचावतील. खरे तर प्रभू येशू सांगत असलेली सुवार्ता व करीत असलेले चमत्कार बघून त्यांनी याआधीच त्याला येणारा तारणारा म्हणजेच मसीहा म्हणून ओळखायला हवे होते. तरी प्रभूच्या हातून आणखी काही चमत्कार व विशेष म्हणजे मेलेल्या लाजराला चार दिवसानंतर कबरेतून जिवंत करण्याचा चमत्कार घडायचा बाकी होता. तो बघून बरेच यहुदी पश्चाताप करणार होते व तसे घडलेही. योहान बारा दहा व अकरा सांगते, मुख्य याजकांनी जिवंत झालेल्या लाजराला जीवे मारण्याचा निश्चय केला, कारण त्याच्यामुळे पुष्कळ यहुदी त्यांना सोडून येशूवर विश्वास ठेवीत होते. होय, मध्यस्थ्याच्याच विनंतीवरून संधी मिळालेल्या काही यहुद्यांनी येशूला तारणारा म्हणून ओळखले, आपल्या पापांचा पश्चाताप केला व त्यांनी जीवन प्राप्त केले. आपल्याला देखील संधी दिली जात आहे. आपल्यालाही स्वर्गीय राज्याची सुवार्ता सांगितली जात आहे. दोन हजार वर्षांपूर्वी आपल्या पापांसाठी मरण पावलेला प्रभू येशू ख्रिस्त तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा जिवंत होऊन उठला. हा केवळ एक चमत्कारच नव्हे, तर पापी जनांच्या उद्धारासाठीची ती परमेश्वराची एक महान योजना होती. तुम्ही ही सुवार्ता ऐकून व त्या महान चमत्कारावर विश्वास ठेवून पश्चाताप करून तारण साधून नाही का घेणार? परमेश्वर आपणास कृपा पुरवो. धन्यवाद.